आजच आम्हाला तुमच्यामध्ये आजच कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, डॉक्टर, इंजिनियर हे इथंच पाहायला मिळतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जाता जाता सांगतो, संपलं बघा, मी शिक्षक आहे, दोन टोल वाजल्याशिवाय थांबणारच नाही. मी ही गाडी कवर चालू राहील, त्याला ते एक बेल वाजल्याशिवाय मी थांबत नसतो. जेवढे सरांना चांगलं माहिती आहे, बेल वाजून गेली मला ऐकून नाही आली तर पुढे काय बाहेरच उभा राहा, मी थांबत नसतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, काय असतं माहिती का, आपण आपल्या या करिअरच्या वाटेवर जात असताना पर्सनॅलिटी, मला जो विषय दिला पर्सनॅलिटी, मग पर्सनॅलिटी कुठं ठरते? जेव्हा तुमच्यामध्ये ही जागृती निर्माण होईल की मला ह्या मुक्कामावर जाऊन पोहोचायचे, त्यावेळेस तुमच्या एकंदरीत वागण्यामध्ये बदल होऊन जाईल, जगण्यामध्ये बदल होऊन जाईल. आणि मग जरी मी किती हरलो, मी किती वेळा हरलो, पण मी ती परीक्षा दिली, सेट सुटलो इंग्लिश मध्ये, काय एक दिवस गेलो सुटून आलो, 17 वेळा परीक्षा दिली, 18वी सुटलो. आणि प्रत्येक वेळेस मला, कारण आमच्या बॅचमध्ये 120 पोरं होती, त्याचं कोणीच नाही सुटलं. जेव्हा मी वर्गामध्ये असं तुमच्यासारखं विचारलं शिक्षकांनी काय करायचंय, एमएच्या वर्गात न्यूयॉर्कमध्ये बसलेलो, विचारलं काय करायचं, मी म्हटलं सेट सुटायचं. सारे हसले, टोटल 120 मुलं होते, सगळे हसले. इतकं कसतरी वाटलं, ते जीवाला लागलं. दिल पे लगती है ना तब बात बनती, मनाला लागलं पाहिजे. बरोबर ना? काय असतं, मनाला लागलं पाहिजे. 17 वेळा पडलो, पहिल्या वेळेस 26च मार्क आले, 300 पैकी 26, 26. पुन्हा किती उभा राहिलो. मग जेव्हा सुटलं तेव्हा सेटही सुटलं, नेटही सुटलं, state eligibility test, national eligibility test. मग हे कधी होईल? तुम्ही किती वेळा पडा, काय प्रॉब्लेम नाही, पण पडून राहू नका, पुढे चालण्याची जिद्द ठेवा. कित्येक वेळा असं घडलंय की फार जवळ पोहोचले आणि मग लगेच प्रयत्न सोडून दिले. फक्त थोडासा प्रयत्न करायचा होता आणि मिळवायचा.
त्याच्यामुळे कसं आहे, प्रयत्न कधीच सोडायचा नाही आहे ना. जोपर्यंत मी ते होत नाही तोपर्यंत मी कोणत्या कार्यक्रमाला जाणार नाही. माझ्या आयुष्यात दुसरं काहीच असणार नाही, मी ते घेईन. आणि त्यानंतर ते म्हणजे काय, ते म्हणजे तुमचं एम. ते जर मिळालं तुम्हाला की मग जीवन मात्र फार सुंदर आहे. तुम्ही अधिकारी आहात, तुमच्या मागे पुढे पोलिसांची गाडी आहे, लाल दिव्याच्या गाडीत ठोका आई काय, मग हे आपल्या मनामध्ये जिद्द आजच पेटवायची, नंतर नाही, नंतर खूप वेळ होईल. इथं ओढणारे खूप आहे, 100 जागा सुद्धा एक लाखभर अर्ज येत आहे, त्या लाखभरामध्ये मी असत ही जिद्द मनामध्ये बाळगायची. का नाही दुसऱ्याला मिळतंय, मला का नाही, मलाही बुद्धी आहे, मलाही शरीर आहे, मलाही जसं दुसऱ्याला तसंच माझ्याजवळ, मग मी का नाही मिळवू शकत? मी स्वतः मिळवी, मी लढत. माझं आजच टार्गेट ठरलं, मी आजच ठरवलं मी इथून पुढे असा असा अभ्यास करेन. मला डॉक्टर व्हायचं, मी इथून पुढे सायन्सचा प्रचंड अभ्यास करेन, इतर विषयाकडे लक्ष देईन, पण सायन्सचा प्रचंड अभ्यास करेन. मला कलेक्टर व्हायचंय, मला काय काय तुमचे जे स्वप्न आहे ठरवून टाका मनामध्ये. आजच आजच त्या दिशेने प्रवास सुरू करा, तुमचा प्रवास खरोखर सुखाचा होईल, जीवन सुद्धा समृद्ध होईल. आणि अभ्यास बर्डन म्हणून करूच नका, तुमच्यातले गुण ओळखा, जॉब जॉय झाला पाहिजे. असं नाही म्हणून यार संडे को हे बहुत थक गया, मंगळवारी अरे बापरे, बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार मग रविवार, असं नको वाटायला. ज्या दिवशी असं वाटेल त्या दिवशी तुम्ही तुमच्या करिअरचा रॉंग निवडला आणि रॉंग फील्डमध्ये येऊन पडला. जो बी तुम्ही करिअर निवडणार आहात त्यामध्ये जॉय निर्माण झाला पाहिजे, आनंद निर्माण झाला पाहिजे. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, आपण इथं आलोय फक्त आनंद घेण्यासाठी. मग आजच ठरवून टाक, आणि जे मी करिअर निवडले त्याच्या टॉपवर पोहोचा, टॉपवर. मी तुम्हाला सांगितलं, लोक बोलतायत आम्हाला जॉब नाही, जॉब नाही, जॉब नाही. का नाही यार? स्किल नाही तुझ्याकडं. तू एज्युकेशन करताना कॉप्या केल्या, तू ज्ञान नीट नाही घेतलं, तू फक्त पास झाला, स्किल घेतलं का तू? ज्याला स्किल आहे तो माणूस मागे कसा राहील? तुम्ही विचार करा, तुमच्यामध्ये भर भरून जर स्किल असेल ना तो माणूस फेल होऊच शकत नाही, ध्यानात घ्या. आणि जो रडतो नोकरी नाही, नोकरी नाही, नोकरी नाही, प्रयत्न तर कर, स्किल तर वाढव, बरोबर मिळून जाईल. ही असते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. आपल्यामध्ये ही जागृती असावी आणि मग आपोआप आपण सुंदर वाटायला लागतो, विचार सुंदर वाटायला लागतात. काळा गोरा असा वाद नसतो, आपलं दिसणं कसं असतं, बुद्धीच्या जोरावर असतं. 1200 मध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिले आहे, आपण त्यांना चालू करतो. का करतो? ज्ञानाच्या जोरावर. ज्याच्याजवळ ज्ञान आहे त्याला कायम चालू होतो.
ज्ञान नसणाऱ्याला मात्र काय नाही भेटत, लक्षात घ्या. इथं टाइमपास केला हे म्हणजे काय, वेल्थनी, वेल्थ म्हणजे काय, खजान्याने भरलेली. इथून जाताना प्रचंड खजाना घेऊन जा ज्ञानाचा, आयुष्य सुख करत. आणि इथून जाताना जर रिकाम्या झोळीने गेला ना तर आयुष्य फार खडतर आहे. उचल दादा पळ्या माहिती, मग ही परिस्थिती निर्माण. आपल्याला जर हे जगायचं नसेल, काहीतरी आदर्श जीवन जगायचं असेल तर आजच अभ्यासाला लागा, पर्सनॅलिटी वाढवा, अभ्यास करा. फार एकदम असं भव्य दिव्य काय नाही करायचं, जे हातात येईल ते वाचा. मोबाईल नका खेळू, घरी गेले का लगेच मोबाईल, जेवायला लागतो मोबाईल, टीव्ही लागतो समोर. आताही म्हणत असाल अरे कवाच चाललंय हे, असं वर का जायना, निघून का जायना, चॅनल का बदलाना, बदलतो चॅनल, समजून घ्या. मोबाईलचा नाद करू नका. असा विचार करा, ज्या दिवशी स्वतःची पहिली सॅलरी कमवील त्या दिवशी स्वतःचा मोबाईल घेईल आणि मगच मी मोबाईल वापरेल. मला मोबाईलची गरज आहे, मला पुस्तकं हवे, पुस्तकासाठी वेळ व्हा, हीच सदिच्छा देतो. आणि अध्यक्षांच्या तुमच्या प्राचार्यांच्या परवानगीनं थांबतो, कारण लई बोर केलंय मी तुम्हाला.
मुलांना किंवा पालकांना विचारतो त्यांना काय बनवायचंय, किंवा मुलांना विचारतो तुला काय बनायचंय, त्यांच्या समोर दोनच ऑप्शन दिसतात बहुतेक. आता तो ट्रेंड आहे, विद्यार्थ्यांसमोर सुद्धा दोनच ऑप्शन आहेत, एक तर मला इंजिनियर व्हायचं नाही तर डॉक्टर व्हायचं. म्हणजे इतर ऑप्शन शिल्लकच नाही ठेवले. पालकांना वाटतं माझा विद्यार्थी किंवा इथे शिक्षक बसलेले आहेत किंवा शिक्षिका आहे तिकडे. 12वी फेल पिक्चर कोणी कोणी पाहिलाय? 12वी फेल, 12 फेल, थोडंफार इन्स्पिरेशन घेतलं का त्याच्यातून? आता हे 12वीची मुलं बसलेले आहेत, ते 12वीचेच आहेत ना, आणि काही 10वीची मुलं बसलेले आहेत. काही विद्यार्थी असे जे कार्यक्रमात काही विद्यार्थी फक्त बघतात, काहीतरी चाललंय, आपण खाली दगड वेचायचे, दगड मारायचे. हल्ली तर फॅशन झाली, गाड्यांवर मुलांना पाठवतात पालक. आपल्यातले काही शिक्षक सुद्धा स्वतःच्या मुलांना गाड्यांवर पाठवत असतील. काही शिक्षक असतील त्यांचे मुलंही 10वी 12वीचे किंवा पुढचे गाड्यांवर जात असतील. माझी नम्र विनंती सगळ्या पालकांना किंवा सगळ्या शिक्षकांना किंवा सगळ्या विद्यार्थ्यांना, गाडी चालवताना कृपया व्यवस्थित चालवा. आम्हाला तर सायकल होती, बेराट सर तुमच्याकडे गाडी होती का 12वीला? ग्रॅज्युएशन पर्यंत 7वीला सायकल घेतलेली, ग्रॅज्युएशन पर्यंत वापरली मी, माझ्यानंतर माझ्या भावाने वापरली. असं नाही की वडिलांकडे पैसे नव्हते. नावाचा प्रकार असतो, प्रत्येकाला आपल्या स्वतःची मुलं आवडत असतात, खूप आवडत असतात, त्यांचे लाड पुरवले जातात. लाड पुरवणे ही वेगळी गोष्ट आहे किंवा लाड करून घेणे पालकांकडे ही वेगळी गोष्ट आहे. मी परत माझ्या त्या मागच्या प्रश्नावर येतो. मी जनरली आता आज पण पॅरेंट मीटिंग चालू आहेत आमच्याकडे, त्या पालक मीटिंग मध्ये मी विचारतो पालकांना की याला काय बनवायचंय.
त्यांच्याकडे दोनच उत्तर असतात, सर याला डॉक्टर बनवायचं, सर याला इंजिनियर बनवायचं. इतर अनेक गोष्टी आहेत आयुष्यामध्ये करण्यासारख्या. खूप कमी पालक किंवा खूप कमी विद्यार्थी असं म्हणतात की मला शिक्षक व्हायचंय. खूप कमी विद्यार्थी जे असं म्हणतात की मला शिक्षक व्हायचंय. का शिक्षक का नाही व्हायचं? आता हे सिंपल प्रश्न आहे. आपण जर प्रत्येक गोष्ट आयुष्यात आपण पहिल्यांदा करतो. जेवणाचं आपल्याला शिकवलंय का बेटा कोणी? लहानपणी जेवण कसं करायचं शिकवलंय? मग आपल्याला खाण्याच्या गोष्टी कशा कळतात? आपोआप कळतात. शिव्या आपण आपोआप शिकतो. काही मुलांचं उत्तर असतं 12वी पर्यंत, काही मुलांचं उत्तर असतं नाही सर अजून ठरवलं नाही. ऍक्च्युली हे तुम्ही ठरवायला पाहिजे 8वी पासूनच. काय व्हायचंय तुला? लवकर बोलते का? काय व्हायचंय? दुसरं कोणी उत्तर देऊ शकतं का? हात वर करा. कलेक्टर म्हणजे काय? तुम्ही जे हसतायत ना आता, निदान त्यांनी ठरवलं तरी त्याला कलेक्टर व्हायचंय. आपण दुसऱ्यांवर हसल्या तो होईल की नाही होईल ते त्याच्यावर आहे, पण त्यांनी निदान आता ठरवलं तरी आहे. मी काही मुलांना प्रश्न विचारतो, what you want to become in your life? आता आमचे इंग्लिश मीडियम म्हणून मला इंग्लिशमध्ये बोलावं लागतं. तर स्टुडंट उत्तर देतात, not yet decided sir, अजून मी ठरवलं नाही. ते तुम्ही ठरवायला पाहिजे 8वी पासून. का प्रहारचे परदेशी सर आलेले आहेत. ठीक आहे, मी तेच सांगतोय की नुसतं इंजिनियर आणि डॉक्टर या दोनच ऑप्शन नाही आहेत आपल्याकडे. आपल्याकडे खूप ऑप्शन आहेत, करिअर खूप आहेत, पण आपण ठरवलं तर पाहिजे. आपण सातवीत आठवीत येतो, आठवीत नववीत जातो, नववीत दहावीत जातो. आपलं एकच लक्ष असतं, दहावीत आलो चांगले मार्क मिळवायचे, 12वीत आलो चांगले मार्क मिळवायचे, पैसे कमवण्याचे कारखाने. आपले पालक काय करतात, आपल्या बाजूचा मुलगा सीईटी ला गेलाय, त्याला इंजिनियर व्हायचे, म्हणून आपला मुलगा इंजिनियर झाला पाहिजे. किंवा आपल्या मुलगा शिक्षक आपण बसलेलो, मी स्वतः सुद्धा त्याच्यातच आहे. प्रत्येक शिक्षकाला असं वाटतं की माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे. शिक्षकाला किंवा प्राचार्याला हे का नाही वाटत की आपला मुलगा शिक्षक झाला पाहिजे किंवा आपला मुलगा शिक्षक होऊन नंतर प्राचार्य सुद्धा झाला पाहिजे, असं वाटत नाही. मॅडम तुम्हाला वाटतं? आता नुसतंच वाटतं असं सांगू नका. प्रत्येक शिक्षकाला वाटतं की माझा मुलगा डॉक्टरच झाला पाहिजे, शिक्षक झाला पाहिजे किंवा प्राचार्य एखाद्या शाळेचा प्रिन्सिपल झाला पाहिजे. शिक्षक किंवा प्रिन्सिपल किंवा शाळा ही कसली फॅक्टरी आहे? अनेक ऑप्शनची फॅक्टरी आहे.
अनेक पोस्ट शाळेत तयार होतात. डॉक्टर कुठून तयार होतो? शाळेतून. इंजिनियर कुठून तयार होतो? शाळेतून. पोलीस कुठून तयार होतो? शाळेत. लंडनला जायचंय तर जेव्हा विद्यार्थी दहावीत असतात तेव्हाच ते प्रवेश एंट्रन्स एक्झाम घेतात. पण आपल्या विद्यार्थ्यांना माहीतच नाही एंट्रन्सचा फायदा काय होतो. जर एंट्रन्स मध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळाले तर तुम्हाला त्या फी मध्ये सीईटी ला जाण्यासाठी किंवा जेईला जाण्यासाठी किंवा नीटला जाण्यासाठी एखादी नसतील दिला, कारण माहीतच नाही आपलं, आपण माहीत करून घेत नाही. तर ह्या गोष्टी आपल्याला माहीत करून घेणं गरजेचं आहे. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी, शिस्त किती महत्वाची असते आयुष्यात बघा. सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी यांनी क्रिकेट बरोबर सुरू केलं. एकाच शाळेत होते ते, एकाच मैदानावर खेळायचे. त्यांचे गुरु आचरेकर सुद्धा एकच. बघा, एक गुरु एक, पण दोन विद्यार्थी त्यांनी घडवले. अनेक घडवले असतील त्यांनी, पण दोनचे एक्झाम्पल आपल्या समोर आहे. एक सचिन तेंडुलकर त्यांनी घडवला आचरेकर सरांनी, आणि विनोद कांबळी घडवला. आज विनोद कांबळी कुठे आहे आणि सचिन तेंडुलकर कुठे आहे? त्याचं निव्वळ एकच कारण आहे की विनोद कांबळीचा गेम सचिन तेंडुलकर पेक्षा खूप छान होता, एक्सलंट होता.
आता माझ्याकडे बघायचंय बेटा. चला चला लवकर चला. सावित्रीबाई फुले यांना मी नतमस्तक होतो. आज आपल्या या भाग्योदय विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य बेरड सर, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असे आमचे मित्र आदरणीय शरदजी पवार सर आणि या संस्थेचे सर्व शिक्षक वृंद आणि महिला भगिनी. बेटा, आई सैनिक इकडं बघायचं. माझा परिचय मी आपल्याला सांगतो बेटा. ज्या पद्धतीने आपण जय जवान जय किसान म्हणतो, कारण संपूर्ण भारताचा शेतकरी हा पोशिंदा म्हणून मानला जातो आणि भारताचं संरक्षण करणारा डोळ्यात तेल टाकून स्वतःची जीवाची पर्वा न करता सीमेवर आपल्या सर्वांसाठी संरक्षण करणारा हा सैनिक असतो, म्हणजे जवान असतो. म्हणून जय जवान जय किसान म्हटलं जातं. तर आपल्या समोर या ठिकाणी रिटायर्ड उभे आहे.
बेटा, रिटायरमेंट झाल्यानंतर ज्या पद्धतीने आम्ही विचार केला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर आम्ही विचार केला का आपण काहीतरी वेगळं विद्यार्थ्यांना काय देऊ शकतो. त्याच्यावर अभ्यास केल्यानंतर बेटा, दहावी नंतर आपल्याला करायचं काय? अरे सैनिक, माझ्याकडे बघा, करिअरची सुरुवात होते दहावीच्या नंतरच. हे जे 2 वर्ष आहे, हे 2 वर्ष फार महत्वाचं आहे, कारण या 2 वर्षामध्ये जर आपण प्रॉपर नियोजनबद्ध, शिस्तबद्ध प्लॅनिंग करून, नियोजन करून आपली घराची परिस्थिती, घराची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती हे जर बघून आपण जर नियोजन केलं तर बेटा, आपण या धर्तीवर असा कुठलाही विद्यार्थी राहणार नाही का तो जीवनामध्ये सक्सेस होणार नाही. मग याच्यासाठी काही 4-5 गोष्टी आहेत, त्या 4-5 गोष्टी आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपण खूप वेळपासून या ठिकाणी बसलोय. बेटा, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. बेटा, कबुतराला जरा गरुडाचे पंख लावले, कबुतराला जरा गरुडाचे पंख लावले, तो गगनामध्ये भरारी घेऊ शकतो का? बघा, लहान मुलांना देखील माहित, तुम्हाला माहित आहे बेटा, कारण त्या कबुतराची मानसिकता आणि क्षमता नाहीच आहे, ते गगनमध्ये उडू शकत नाही. त्याच्यासाठी गरुडच लागतो, कारण रक्त तसं पाहिजे. त्याच पद्धतीने तुमचं आपलं जे रक्त आहे बेटा, ते कष्टाळू, इमानदार, वफादार घराण्यातून आपण जन्माला आलेलो आपण बहादूर विद्यार्थी. आणि एवढ्या सुंदर अशा सुसज्ज अशा छोट्याशा संकुलांमध्ये इतकं चांगलं डिसिप्लिन देणारे आपल्या या ठिकाणी प्राचार्य आणि सर्व शिक्षक म्हणून आपल्याला लागलेले बेटा. तुमच्या गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड, लहान लहान मुलांचे हेअरकट, ड्रेस कोड, शूज, बसण्याची पद्धत, खूप चांगलं या ठिकाणी डिसिप्लिन, अनुशासन दिलंय. असं सर्व टीमला मी या ठिकाणी मनापासून 100% भेटतंय, 1001% भेटतंय, परंतु त्याच्यापेक्षा त्याच्या आधी आपल्याला नियोजनबद्ध आपल्याला नियम करावे लागतील. त्याच्यासाठी सगळ्यात प्रथम आलं डिसिप्लिन फार महत्वाचं बेटा. सरांनी सांगितलंय, आजकाल काय फॅड झालंय, इंजिनियर बनायचंय, डॉक्टर बनायचंय. बेटा, आम्ही काल मोरबीला गेलो होतो फरशी घेण्यासाठी, आमचं कॉलेजचं काम चालू आहे. तर त्या ठिकाणी तिथले जे डायरेक्टर, त्यांच्याशी चर्चा झाली आमची. त्यांच्याकडे 100 कर्मचारी कामाला होते.
आणि 2 वर्षापूर्वी 500 कर्मचारी होते, आता फक्त 100 वर काम चाललं, सगळं ऑटोमॅटिक सिस्टम चालू, रोबोट सुद्धा त्या ठिकाणी आलेले काम करायला. तसंच इंजिनियर जर बनायचं बेटा, तर इंजिनियरसाठी ज्या वेळेस 100 इंजिनियर काम करत होते, त्या आता फक्त 10 इंजिनियर काम करतायत. सगळं कम्प्युटराईज होत चाललेलं आहे. म्हणून याच्यासाठी आपल्याला आतापासून नियोजन करायचंय, आपल्या मम्मी पप्पाला सांगायचंय आणि आपल्या डोक्यामध्ये फिट करायचं. इथून गेल्यानंतर विसरायचं नाही, आपलं अनुशासन मेंटेन ठेवायचंय, डिसिप्लिन. त्याच्यानंतर येतं बेटा गुरु. जीवनामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी गुरु केलेला नाही, गुरुचा आदर केला नाही, गुरुचा सन्मान केला नाही, कारण या ठिकाणी शिक्षक वृंद, महिला भगिनी बसले आहेत बेटा, यांना सगळ्यांना माहित आहे कोणता विद्यार्थी कोणत्या गुणाचा आहे, किती गुण आहेत, किती त्याची शारीरिक क्षमता चांगली आहे. सगळ्या शिक्षक वृंदांना माहित आहे, त्यांची मानसिकता एवढी स्ट्रॉंग असते का, एवढ्या 100 विद्यार्थ्यांना त्यांना माहित असतं का हा मुलगा डॉक्टर बनणार का इंजिनियर बनणार का लेबर राहणार का हमाली करणार का मिलिटरीमध्ये जाणार का पोलीसमध्ये जाणार, कारण ते गुणावर लगेच कळत असतं. म्हणून गुरु, कारण गुरूंच्या पावलोपावली जर आपण चाललो तर जीवनामध्ये कधीही तुम्ही अयशस्वी किंवा रडण्याचं किंवा पश्चाताप करण्याचं तुम्हाला वेळ येणार नाही. मी आता तुम्हाला याच्यानंतर सांगणार, तुम्हाला 10वी पासून काय करायचंय ते पण सांगणार आहे तुम्हाला. आर्मीत जायचंय, पोलीसमध्ये जायचंय, रेल्वे पोलीसमध्ये जायचंय, आरोग्य विभागामध्ये जायचंय, स्पर्धा परीक्षा करायचंय, एअरफोर्सला जायचंय, स्टाफ सिलेक्शन जायचंय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बेटा जो विद्यार्थी आहे, सैनिक माझ्याकडे बघा, ज्याला मार्क्स कमी असतात त्याने खचून जाण्याची गरज नाही, कारण 7वी पास वर सुद्धा नोकरी असते. म्हणजे तुमच्या वयात नाही, जो 7वी नंतर सोडून दिली त्याला सुद्धा नोकरी असते. बेटा जीवनामध्ये जीवन जगत असताना वाघासारखा जर मित्र राहिला तर आपल्याला वाघासारखे संस्कार लागणार, आणि गाढवासारखा जर एखादा मित्र एखाद्या मित्राला भेटला त्याला गाढवाचे संस्कार लागणार. कारण गाढवाचे संस्कार जे असतात बेटा, आपण गाढवाला उदाहरणार्थ एक महिना काय करू, आपण एसीच्या रूम मध्ये ठेवू, त्याला बदाम खाऊ घालू, काजू खाऊ घालू, पुरणाची पोळी खाऊ घालू त्याला, आणि मग एक महिन्यानंतर बाहेर काढू. एक महिन्यानंतर जरी त्याला बाहेर काढलं तर बेटा तो मातीत लोळल्याशिवाय राहणार नाही, बरोबर आहे का नाही? बाहेर आला का तो मातीत जोपर्यंत लोळत नाही तोपर्यंत त्याच्या अंगामध्ये मस्त येत नाही. म्हणून ते गाढवाचे संस्कार असतात बेटा. त्याला किती तुम्ही काही करा, तो शेवटी त्याची आदतला तो मजबूर असतो. त्याच पद्धतीने वाघ, जंगलामध्ये हत्ती पण आहे, जिराफ पण आहे, वाघापेक्षा मोठे, पण आपण वाघालाच का बरं रिस्पेक्ट देतो, वाघालाच का बरं मानतो? कारण वाघाचे संस्कार वेगळे आहेत.
बेटा, ज्या वेळेस तो शिकाराच्या मागे लागतो तो शिकाराला चीत केल्याशिवाय राहणार नाही आणि शिकार केल्याशिवाय तो राहणार नाही. शिकार झाली, त्याच्या घरामध्ये शिकार केली, झाडावर म्हणा, त्याच्या थंबमध्ये बसा किंवा कुठं म्हणा, पिणारा तरी काही दिवसांनी तो पिताना आपल्याला रस्त्यावर भेटणार आहे. तंबाखू खाणारा जर तंबाखू खाणारा राहिला तर जरूर त्यांचे विचार मॅच होत आहेत. माझ्याबरोबर जे सैनिक रिटायर झाले, कोण पोलीस मध्ये झाले, कोणी रेल्वेत झाले, कोणी बँकेत लागले, कोण शेती करतोय, काही महाशय दारू पिऊन फिरतायत. आणि मी वेगळ्या क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात होतो, कारण माझी संगत गुण वेगळी होती. माझी संगत गुणचा फार मोठा अनुभव आहे. म्हणून या ठिकाणी जीवनामध्ये जीवन जगत असताना संगत गुण फार महत्वाची ठेवायची. त्याच्यानंतर बेटा, मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, सर्व धर्म समस्थल, सर्व धर्म एकूण काय करायचंय ते मी सांगतोय. बेटा, आपल्याला नोकरीसाठी 10वी आणि 12वी या 2 वर्षामध्ये 2 वर्ष गाढवासारखी मेहनत करायची. त्याच्यानंतर राजासारखं तुमचं लाईफ राहणार आहे. दारू पिऊन फिरण्याची, तंबाखू खाऊन फिरण्याची आपल्याला वेळ येणार नाही. बेटा, डोके जेव्हा सेंट्रलाइज राहणार, जेव्हा तुम्ही सुरळीत चालणार, तुम्हाला चुकीचे विचार कधी डोक्यामध्ये येणार नाही. चुकीचे विचार कधी येतात? ज्या वेळेस चुकतं, आपलं पाऊल चुकतं, वाईट वेळ येते, घरून त्रास होतो, घरचे त्रास देतात, तर तू एवढ्या वर्ष केलंय, 15 11 20 वर्ष झालाय, 25 वर्षाचं झालाय, अजून तुला नोकरी भेटली नाही, का भेटली नाही? मिलिटरीमध्ये म्हणतात, अरे सैनिक, मिलिटरीमध्ये म्हणतात, किसी भी काम को करने से पहले कानून और तरतीब से अगर सही होगा, अच्छा होगा, जल्दी होगा. इलेक्शन, रेल्वे, पोलीस, फॉरेस्ट विभाग, आरोग्य विभाग आणि स्पर्धा परीक्षा. 10वी नंतर आपण आर्मी म्हणतो, पण आर्मी मध्ये काय काय आहे? 10वी नंतर बेटा आपल्या हाईट 168 सेंटीमीटर मुलांना पाहिजे. मुलींना आर्मी मध्ये जाण्यासाठी 155 सेंटीमीटर पाहिजे बेटा. मुलींना वजनचं लिमिट नाही, कमी असू शकतो, जास्त असू शकतो. म्हणून 155 सेंटीमीटर मुलींची हाईट पाहिजे. आणि मुली ते सैन्य दलामध्ये तुम्हाला प्राधान्य दिलं गेलेलं आहे. तर भारतातलं किंवा धर्तीवर असं कोणताही डिपार्टमेंट नाही का त्या ठिकाणी मुलींना प्राधान्य नाही. सगळे वेळ जाऊ शकता तुम्ही. माझ्या तालुक्यात 3 मुली 2 मुलं आहेत. राहायला घर नाही, शेती नाही. मग करू इच्छितो का आतापासूनच मुलांच्या डोक्यामध्ये करिअर बद्दल आपल्याला हे करायचंय.
या उपक्रमाच्या अंतर्गत आज या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये व्यक्तिमत्व विकास, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि भरतीपूर्व प्रशिक्षण अशा या महत्वाच्या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले की ज्यांनी या भारतीय सैन्यामध्ये भारत मातेची सेवा करण्यासाठी जवळपास 17-18 वर्ष आपल्या भारत मातेची सेवा केली आणि नंतर निवृत्त झाल्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये ते या ठिकाणी काम करतायत, विद्यार्थी घडवण्याचं काम करतायत. आपल्या जवळच पांढरी पुलाजवळ या ठिकाणी भव्य अशा प्रकारची एक इमारत उभा केलेली आता तयार झाली होती. तर त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या भरतीचं प्रशिक्षण देण्याचं काम या ठिकाणी आदरणीय विनोद सिंग परदेश साहेब त्या ठिकाणी काम करतायत. अनेक विद्यार्थी सैन्यामध्ये भरती करण्याचं काम करतायत. अशा या परदेश सरांनी आपल्याला अतिशय महत्वाचं मार्गदर्शन की जीवनामध्ये आपण उभं कसं राहायचं, कोणकोणत्या भरतीसाठी काय काय आवश्यकता आहे याची इतरभूत माहिती या ठिकाणी आपल्या समोर मांडली. आपल्याला एक प्रेरणादायी अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. त्यांचं आपल्या विद्यालयाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी आभार व्यक्त करूया. ओएसिस विद्यालयाचे प्रशिक्षक आणि एक उत्तम निवेदक सन्माननीय शरद पवार सर व्यक्तिमत्व विकास कसा करावा आणि त्यासाठी आवश्यक गोष्टी काय आहेत या संदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचंही आपण या ठिकाणी संतोषजी देवरे सर यांनी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या संदर्भात उत्कृष्ट अशा प्रकारचं मार्गदर्शन केलंय. एकंदरीत जर आजच्या व्याख्यानातून जर आपण पाहिलं की एक आपल्याला सांगता येईल, सर्वच मान्यवरांनी, सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी एक गोष्ट सांगितली की जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर परिस्थिती त्यासाठी कारणीभूत नसते. जिद्द, चिकाटी, प्रयत्न, सातत्य यांच्या जोरावरती आपल्याला यशाची शिखरे गाठता येतात. याचं एक उत्तम मार्गदर्शन या ठिकाणी या सर्व वक्त्यांनी केलंय. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो.